वरील विषयास अनुसरून विनंती करतो की राम विठ्ठल सातपुते हे भारतीय जनता पार्टीतर्फे सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार या पदाकरिता उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दिनांक एकवीस चार दोन हजार चोवीस रोजी त्यांनी सोशल मीडियावर मुलाखत देताना मुस्लिम समाजातील धर्मगुरू मुफ्ती मौलवी यांच्याविषयी चुकीचे विधान केले आहे. जे मुस्लिम समाजातील कार्यकर्ते काँग्रेसमध्ये सोबत आहेत, त्या सर्व कार्यकर्त्यांना राम विठ्ठल सातपुते यांनी जिहादी लोक म्हणून हिणवले आहे व तसेच मुस्लिम समाजातील मुफ्ती मौलवी व धर्मगुरू हे मस्जिदमधून बसून भारतीय जनता पार्टीला मतदान करू नका व काँग्रेसला मतदान करा असे फतवे देत असल्याचे चुकीचे विधान केले आहे व तसेच मुस्लिम समाजाबाबत राम विठ्ठल सातपुते हे वेळोवेळी द्वेषयुक्त विधान करून मुस्लिम समाजामध्ये भीतीचे वातावरण निर्माण करू पाहत आहेत. राम विठ्ठल सातपुते हे हे करीत असलेल्या विधानामुळे मुस्लिम समाजातील लोक मतदान करण्यास देखील येण्यास भीत आहेत. एकूणच राम सातपुते हे मुस्लिम समाजाविषयी, मुस्लिम समाजातील मौलवीविषयी, मुस्लिम समाजातील मुफ्तीविषयी व तसेच मुस्लिम समाजातील धर्मगुरूविषयी व मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळ मस्जिदविषयी चुकीचे व बेकायदेशीर विधान करून दोन समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण करून पाहत आहेत. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध चौकशी होऊन कारवाई होणे गरजेचे आहे. तरी साहेबास विनंती की मुस्लिम समाजातील मुफ्ती मौलवी व धर धर्मगुरू तसेच मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळ मस्जिदविषयी चुकीचे व बेकायदेशीर विधान करून दोन समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण करणारे राम विठ्ठल सातपुते यांच्यावर कायदेशीर कारवाई करणे यावी अशी विनंती.